सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. आदर्श शिक्षिका सौ नीता संग्राम शिंदे यांनी साकारला श्रीकृष्ण जन्म व लीला देखावा. सासवड, तालुका पुरंदर, सोनेरी रोडवरील आनंदबाग सोसायटीमध्ये वास्तव्यास असणारे संग्राम दत्तात्रय शिंदे व त्यांच्या पत्नी आदर्श शिक्षिका सौ नीता संग्राम शिंदे यांनी यंदा गणेश व गौरी उत्सवानिमित्त एक आगळावेगळा देखावा साकारला. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यासाठी त्यांनी टाकाऊ वस्तूंचा वापर करून श्रीकृष्ण जन्म व लीलांचे दर्शन घडविणारा देखावा उभारला आहे. निसर्गाचं आपल्यावर मोठं ऋण आहे, आपण निसर्गाला काहीतरी परत दिलं पाहिजे, निसर्गाचा ऱ्हास थांबला पाहिजे, असा उदात्त संदेश सौ शिंदे यांनी या माध्यमातून दिला. या देखाव्याच्या निर्मितीसाठी बंधू निलेश झुंजार, सुपुत्र संस्कार संग्राम शिंदे तसेच वडील महादेव झुंजार यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सृजनशीलता आणि सामाजिक संदेश या दोन्हींचा संगम साधलेल्या या उपक्रमामुळे शिंदे कुटुंबियांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण सासवड येथील आनंदबाग सोसायटीमध्ये आहोत. पुरंदर तालुक्याच्या एक आदर्श शिक्षिका सौ नीता संग्राम शिंदे यांच्या कुटुंबियाच्या माध्यमातून गणपती उत्सवानिमित्त गौरया काल आलेल्या आहेत आणि त्यांची आज पूजा अर्चा चालू आहे. गणपती उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या धामधूममध्ये चालू असताना प्रत्येक कुटुंबांच्या मध्ये एक वेगळं पण असायला पाहिजे. आपण काहीतरी वेगळं करायचं, समाजासाठी काहीतरी करायचं, समाजाने काहीतरी त्यातनं आदर्श घ्यावा, यासाठी सौ नीता संग्राम शिंदे या आदर्श शिक्षिका आहेत. त्यांच्यामार्फत आज एक सुंदर असा टाकाऊ वस्तूंपासून एक आदर्श असा देखावा त्यांनी तयार केलेला आहे. यामध्ये श्रीकृष्णाचा जन्म आणि श्रीकृष्णाचं जे पुढील आयुष्य आहे त्यांनी ह्या देखाव्यातनं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या देखाव्यामध्ये आपण बघतोय की जवळपास सर्वच वस्तू ह्या टाकाऊ आहेत, फक्त खाद्यपदार्थ सोडले तर सर्व गोष्टी ह्या कुठेतरी अडगळीमध्ये फेकून किंवा कचऱ्याच्या ह्याच्यामध्ये जाणार आहेत, परंतु त्याचा कुठेतरी एक चांगला वापर करून मॅडम यांच्या वतीने, त्यांच्या कुटुंबाच्या वतीने हा देखावा सादर केलेला आहे. नक्कीच समाज यापासनं काहीतरी, यातून काहीतरी धडा घेऊन कुठेतरी समाजासाठी किंवा निसर्गाचा ऱ्हास होऊ नये, पर्यावरण पोल्युशन टिकावं यासाठी कुठेतरी एक समाजामध्ये चांगला मेसेज द्यायचा प्रयत्न यांनी केलेला आहे. नक्कीच एक चांगली बाब आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या देखाव्याचं काय तुम्हाला मांडणी केलेली आहे.
नमस्कार, मी सौ नीता संग्राम शिंदे, आनंदबाग सोसायटीमध्ये राहते. प्रथम सर्वांना गणेश जन्माच्या सॉरी गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आम्ही सगळ्यांच्या घरी आता गौरीचं आगमन झालेलं आहे. आमच्याही गौरी आलेल्या आहेत घरी. आणि यावर्षीचा आमचा देखावा आहे कृष्ण जन्माचा. सगळ्या गोष्टी आम्ही टाकाऊपासून तयार केलेल्या आहेत. सगळ्या टाकाऊ वस्तूंपासूनच कृष्ण जन्म, त्यांच्या लीला, कृष्णाचे जे सगळे बालपणापासूनचे जे सगळे आहेत ते सगळे लीला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर यावर्षी जे गौरी आहेत त्यांनाही आम्ही राधाकृष्णाच्या रूपातच सजवलेलं आहे.
रासदांडिया वगैरे दाखवलेला आहे. प्रथम कंस कारागृह आहे. कंस कारागृहामध्ये श्रीकृष्णांचा जन्म झाला. त्यानंतर श्रीकृष्णांना वासुदेवांनी यमुना नदी पार करून नंदभवनामध्ये ते घेऊन गेले. नंदभवनामध्ये त्यांचं बालपण खूप आरामात आणि सुंदर असं हसत खेळत गेलं. यशोदाने त्यांचा आई म्हणून सांभाळ केला आणि तीच त्यांची आई म्हणून पुढं सगळ्यांना माहीत झाली. त्याचबरोबर नंतर त्यांनी ज्या छोट्या छोट्या लीला केल्या, पूतनावध असेल, गोवर्धन पर्वत असेल, त्यानंतर शेषनागाचं मर्दन असेल, गोशाला असेल, या सगळ्या लीला आम्ही या छोट्या छोट्या ह्याच्यातून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या कुटुंबाने पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये आणि पर्यावरण वाचावं यासाठी या छोट्या छोट्या गोष्टीतून समाजाला संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यासाठी तुम्ही प्रयत्नशील असायला हवं. तुम्ही यासाठी काय करू शकता? देखाव्यासाठी घरातल्या लहान थोरांपासून सगळ्यांनी मदत केलेली आहे. माझ्या भावानी, इवन माझी छोटी 8 वर्षाची मुलगी, तिने छोट्या छोट्या गोष्टीतून प्रयत्न केला स्वतः करण्याचा. माझ्या आईनं लता महादेव झुंजार, त्याचबरोबर माझा भाऊ निलेश महादेव झुंजार, माझे मिस्टर सौ संग्राम शिंदे, माझा मुलगा संस्कार शिंदे, त्याचबरोबर आमच्या शेजारच्या ताई सुनंदा ताई, त्याच बरोबर माझ्या वहिनी, या सगळ्यांनी यासाठी खूप हातभार लावला, सगळ्यांनी मदत केलेली आहे. हे फक्त एकट्या कुणाचं काम नाही, एकटं करणं शक्य नाही, नोकरी करून हे सगळं बघणं, यासाठी सगळ्यांनी मदत केलेली आहे. त्यासाठी या सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद.
Roll.
सर्वांना आमच्या सगळ्यांतर्फे गणेश जन्माच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you very much. या शिंदे कुटुंबियांचे जे नातेवाईक आहेत निलेश झुंजार सर आणि अल्ताफ सय्यद यांच्या माध्यमातून हा देखावा बनवण्यासाठी खूप सहकार्य त्यांनी केलेलं आहे. नक्कीच पर्यावरणाला एक कुठंतरी साथ, पर्यावरण टिकावं, पर्यावरण झाडे वाचवा, झाडे पाणी जिरवा, झाडे वाचवा, एक कुठेतरी चांगली संकल्पना यांनी मांडलेली आहे की टाकाऊ वस्तू फेकून देऊ नका, त्यांच्यापासून चांगलं काहीतरी होऊ शकतं. नक्कीच हा देखावा समाजासाठी एक आदर्श म्हणून सिद्ध होईल यात शंकाच नाही. आमच्या सह्याद्री न्यूज चॅनलतर्फे या कुटुंबियास मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.